रत्नागिरीत हातखंबा येथे शिमगोत्सवाला उत्साहात सुरुवात. कोकणात गणेशोत्सवाबरोबरच शिमगोत्सव मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. या शिमगोत्सवासाठी मुंबईहून येणाऱ्या चाकरमान्यांचा उत्स्फूर्त असा सहभाग दिसून येतो. रत्नागिरीतील हातखंबा गावातील शिमगोत्सवाची खूप जुनी परंपरा आहे. साडे चोवीस खेड्यांची पालखी या गावात नाचवली जाते. याचा पहिला मान गावचे खोत देसाई यांना असतो. सोळा कुंभाचे मुख्य मानकरी देसाई असतात. या गावाची होळी चतुर्थीच्या अगोदर उभी केली जाते. त्यानंतर होळीची पूजा अर्चा केल्यानंतर होम केला जातो. गावच्या पालखीमध्ये वाघजाई, रवळनाथ, भैरी, केलाई, कातारी, जाकादेवी, महालक्ष्मी अशा देवदेवता विराजमान असतात. एकंदरीत या शिमगोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. ग्रामस्थ या सोहळ्यात मोठ्या संख्येनं उपस्थित असतात.
आमचे चतुर्दशीचे शिमगे काल आमच्या हातखंब्याचं आमची रूपं लागली.
तृतीयेला हे लागले, रूप लागले.
काल रूपं लागल्यानंतर आमचा सोळा कुंभाचा आमचा गाव आमच्या रूपं लागल्यानंतर आज आम्ही मांड न्यायला इथे आलो. आज माड तोडून झाला आहे. माड तोडून झाल्यानंतर इथून आम्ही आता माड खेळवत सानेवर नेणार. सानेवर नेल्यानंतर तिचा पालखी आम्ही थोडा वेळ खेळवतो.
पालखीसोबत
पालखी खेळून झाली की माड आम्ही उभा करतो. माड उभा झाल्यानंतर होम होईल आमचा. होमात मानकऱ्यांचे
होते.
पूजा, बारा नारळ टाकले जातात,
ना नारळ टाकले जातील. नंतर होम पेटवला जाईल. होम पेटवून झाला की थोडा वेळ म्हणजे जो काय आपला शिमगा भरतो तिथे सर्व मजा करतील. त्यानंतर गाव सगळा आपापल्या घरी जाईल आणि संध्याकाळी परत
होमातले नारळ नारळ जे येतात होमातले ते त्यांचा मान तर वाण्यांचा असतो.
हां वाण्यांचा
वाणी
ते घेऊन जाणार.
सात कुंभाचा
वाण्यावर नारळ जाऊन चव्हाट्यावर नेतात, मारुतीच्या देवळाच्या त्यांच्या चव्हाट्यावर नेतात, तो केला जातो.
आणि त्याचा प्रसाद वगैरे केला जातो.
अशा पद्धतीने हे तर सगळं होतं.
आणि
साधारण शिमग्याची सांगता आपल्याकडे कधी होईल?
शिमग्याची सांगता आमच्याकडे
पंधरा दिवसांनी पंधरा दिवस
पाडव्या पाडव्याच्या आधी
पाडव्याच्या आदल्या दिवशी कसं आता रात्री
सगळी घरं घेऊन झाली की
घरं घेऊन झाले की
मग हा सगळा कार्यक्रम आटपला की सर्व चार वाडीचं आपलं
हे नमन असतं.
नमन होणार.
नमन थाप असते. ते साने सानेवर आपल्या होळीच्या शेंड्याखाली आमची गारणी होतात.
उद्या देव बैठी राहते, सोमवारी
ती गारणी झाल्यानंतर आमच्या चार वाडीचा चार वाडीचं नमन होतं. अतिशय उत्कृष्ट नमन होतं. फार गर्दी असते. आणि नमन झाल्यानंतर मग उद्या पालखी बैठी राहते सान्यावर. परवाच्या दिवशी आमची धुळवड धुळवड झाली की गाव घ्यायला पालखी मानकऱ्यांपासून सुरुवात होते.
दुसऱ्या दिवशी गाव घ्यायला सुरुवात होते.
आणि मग पालखी मग पाडव्याच्या आदल्या दिवशीपर्यंत पाड पालखी पूर्ण गाव जे आमच्या गावात आहेत सोळा कुंभ आणि पाहुणे मंडळी त्यांच्या प्रत्येकाच्या घरोघरी जाते पालखी.
घरोघरी.
अं, शिमग्याची धूम चालू आहे. तुमच्या गावातला शिमगा हा हसत खेळत आणि बिना गालबोट लागताना आपल्याला पाहायला मिळतो. हातखंबे गावाचं ते वैशिष्ट्य आहे. काय सांगाल, कशी परंपरा चालू आहे आतापर्यंत?
एवढ्या वर्षापासून ही चालत आलेली परंपरा आहे आणि त्याचं मेन कारण किंवा वैशिष्ट्य असं आहे की आमच्या समाजात प्रत्येक घटक, मग कुठलाही हे असो, आपापली भूमिका ते चोखपणे पार पाडतात.
इथे कोणाचे वादविवाद नाहीत किंवा काही नाही, प्रत्येकजण प्रत्येक घटक आपापली भूमिका पार पडतो. म्हणून एवढ्या वर्षापासनं आमच्या शिमग्यामध्ये शिमगा झाल्यापासनं पाडव्यापर्यंत कधीही कुठलंही गालबोट किंवा हे लागलेलं नाही आणि ह्यापुढेही वाघजाईच्या आशीर्वादाने तसं काही होणार नाही आणि तसं होऊ नये हीच वाघजाईच्या चरणी आम्हा सगळ्यांची गावातर्फे प्रार्थना.
शिमगा आनंदात उत्सवात साजरा केला जातो. सगळे एक म्हणजे खेळीमेळीने असतात आणि आपला वर्षाचा जे देवाचं कार्य आहे ते व्यवस्थित पार पाडतात. जसं सांगाल तसं, कोणाला सांगावं लागत नाही.
आमच्या गावात मजा खूप काय असते. आमचा हायवेवर शिमगा आहे, एकदम मुंबई गोवा हायवे ते शिमगा. सांगायचं विशेष म्हणजे आमच्या शिमग्याला आज तागायत पोलिसांचा कुठेही गरज भासली नाही. आणि आमच्या अनेक जाती धर्माचे आमच्या इथे गा- गाव आमचा हातखंबा गाव आहे, सर्व समाज आहे, पण आमच्या इथे कुठेही गालबोट लागत नाही. अगदी सुरळीत सर्व पूर्ण सर्व कार्यक्रम पार पडतात. हे आमच्या हातखंबा गावाचं वैशिष्ट्य आहे.
Bureau report, S B N Marathi, Ratnagiri.